नमस्कार, माझं नाव सौ श्रद्धा सतीश वाळके. मी कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवणची आजीव सदस्य आहे. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवणने या लॉकडाऊनच्या काळात अनेक उपक्रम राबवले. या उपक्रमांमध्ये सिंधू साहित्य सरिता ही लेखमाला हा एक लक्षवेधी म्हणता येईल असा उपक्रम. या हा उपक्रम म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्धीपासून दूर असलेले साहित्यिक, पत्रकार यांच्यावरील लेखमाला. या लेखमालेच्या लेखमालेचे सिंधू साहित्य सरिता या पुस्तक रूपात एकत्रित संकलन झालेले आहे. या पुस्तकामध्ये मी दोन लेख लिहिले. एक लेख म्हणजे आदराणी गुरुजी यांच्यावरचा कवी मनाचे आनंदयात्री आदराणी गुरुजी हा लेख आणि दुसरा लेख साखर माणूस हरिहर आटलेकर. आता मी साखर माणूस हरिहर आटलेकर या माझ्या लेखाविषयी सांगणार आहे. साखर माणूस हरिहर आटलेकर हा लेख हा लेख लिहिताना त्याची पूर्वपीठिका अशी की मी बऱ्याच वर्षापूर्वी हरिहर माननीय हरिहर आटलेकर गुरुजींचं वळणवाट हे पुस्तक वाचलं होतं. ही आत्मकथा पण आहे आणि प्रवास वर्णन पण आहे. आणि हे पुस्तक म्हणजे ह्या पुस्तकाने माझ्या मनावर एवढं गारूड घातलं की मी बरेचदा त्या पुस्तकाचा विचार करत राहायचे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा शेजारचा, या दोन जिल्ह्यांमधलं लोकजीवन, त्या दोन जिल्ह्यांमधले प्राथमिक शिक्षकांचं जीवन, त्याच्यानंतर या दोन जिल्ह्यांमधलं सुंदर निसर्ग सौंदर्य वर्णन, हे सगळं या पुस्तकात मला वाचायला मिळालं. हे पुस्तक वाचताना जाणवलं की अरे, हे पुस्तक सगळ्यांनी वाचायला हवं, हे पुस्तक प्रसिद्ध व्हायला पाहिजे. हे पुस्तक प्रसिद्ध झालंही, पण त्या जेवढं म्हणावं तेवढं प्रसिद्ध झालं नाही. आणि तेव्हाच मी ठरवलं होतं, तसं हरिहर आटलेकर गुरुजी हे सुप्रसिद्ध लेखक आहेत, पण तरीसुद्धा त्या लेखमालेमध्ये मी हरिहर आटलेकर गुरुजी यांच्याबद्दल लिहायचं ठरवलं. या पुस्तकाव्यतिरिक्त गुरुजींची अनेक पुस्तकं पण मी वाचली आहेत. गुरुजींच्या लेखनामधला रोमॅन्टिसिझम प्रत्येकाच्या प्रत्येकाला भावतो, कारण त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी, सगळे प्रसंग आमच्यासारख्या सामान्य माणसाला आपले वाटतात. मी माझ्या परीने गुरुजींचं विपुल लेखन, विपुल लेखनाचा आढावा, त्यांच्या व्यक्तित्वाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की मी चांगला प्रयत्न केला. तुम्ही ह्या पुस्तकामध्ये साखर माणूस हरिहर आटलेकर हा लेख वाचा आणि अवश्य आपल्या प्रतिक्रिया कळवा. या पुस्तकातील इतर सर्वही लेख खूप छान झालेले आहेत, तेही तुम्ही वाचा आणि या पुस्तकाबद्दल तुमचा सगळ्यां तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. धन्यवाद.